Hi friends, SM Classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 11वी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचे जे प्रकरण दुसरे आहे संयुक्त भांडवली संस्था, तर या प्रकरणाचा स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता हा स्वाध्याय पाहत असताना क्वेश्चन नंबर फर्स्ट काय दिलेला आहे ते आपण पाहू. क्वेश्चन नंबर फर्स्ट बघा काय दिलेला आहे. खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. क्वेश्चन नंबर फर्स्ट काय आहे? खालील दिलेल्या पर्यायांमधून योग्य पर्याय निवडून वाक्य पुन्हा लिहा. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, एकल व्यापारी संघटनेत व्यवसायाची मालकी डॉट डॉट व्यक्तींकडे असते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे 1, ऑप्शन नंबर सेकंड आहे 2, ऑप्शन नंबर थर्ड आहे 5. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय होणार आहे? ऑप्शन नंबर फर्स्ट, एकल व्यापारी संघटनेत व्यवसायाची मालकी एक किंवा एका व्यक्तीकडे असते. त्यानंतर क्वेश्चन नंबर सेकंड आहे, संयुक्त हिंदू कुटुंब पद्धतीमध्ये प्रमुखास डॉट डॉट म्हणतात. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे मालक, ऑप्शन नंबर सेकंड आहे संचालक, ऑप्शन नंबर थर्ड आहे कर्ता. तर आपल्याला माहिती आहे संयुक्त हिंदू कुटुंब पद्धतीत प्रमुखास काय म्हणतात? कर्ता. म्हणून ऑप्शन नंबर थर्ड काय असणार आहे आपलं ॲन्सर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात भागीदारी कायदा इसवी सन डॉट डॉटमध्ये संमत झाला. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे 1923, ऑप्शन नंबर सेकंड आहे 1932 आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे 1956. तर या ठिकाणी आन्सर काय आहे? ऑप्शन नंबर सेकंड, भारतात भागीदारी कायदा 1932 मध्ये काय झालेला आहे? संमत झालेला आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण ते पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एकत्र हिंदू कुटुंबातील इतर सदस्यांना डॉट डॉट म्हटले जाते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे कर्ता, ऑप्शन नंबर सेकंड आहे भागीदार, ऑप्शन नंबर थर्ड आहे सहकर्ते. तर एकत्र हिंदू कुटुंबातील इतर सदस्यांना काय म्हटले जाते? सहकर्ते असे म्हटले जाते. म्हणून ऑप्शन नंबर थर्ड आपलं काय असणार आहे या क्वेश्चनचं ॲन्सर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, सार्वजनिक कंपनीच्या भागधारकांची जबाबदारी डॉट डॉट असते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे मर्यादित, ऑप्शन नंबर सेकंड आहे अमर्यादित आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे वैयक्तिक व सामूहिक. तर सार्वजनिक कंपनीच्या भागधारकांची जबाबदारी ही कशी असते? मर्यादित स्वरूपाची असते. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे, सहकारी संस्थेत किमान सभासद संख्या डॉट डॉट असते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे 10, ऑप्शन नंबर सेकंड आहे 20, ऑप्शन नंबर थर्ड आहे 50. तर सहकारी संस्थेत किमान सभासद संख्या असते 10, म्हणून ऑप्शन नंबर फर्स्ट आपलं ॲन्सर असणार आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, कंपनीचे दैनंदिन व्यवस्थापन पाहण्यासाठी डॉट डॉटची निवड भागधारकांचे प्रतिनिधी म्हणून केली जाते. ऑप्शन नंबर फर्स्ट आहे चिटणीस, ऑप्शन नंबर सेकंड आहे संचालक आणि ऑप्शन नंबर थर्ड आहे अंकेक्षक. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन नंबर सेकंड संचालक. म्हणजे कंपनीचे दैनंदिन व्यवस्थापन पाहण्यासाठी संचालकांची निवड भागधारकांचे प्रतिनिधी म्हणून केली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया हे डॉट डॉट कंपनीचे उदाहरण आहे. ऑप्शन फर्स्ट आहे चार्टर्ड, ऑप्शन सेकंड आहे वैधानिक, ऑप्शन थर्ड आहे विदेशी. तर स्टेट बँक ऑफ इंडिया हे वैधानिक कंपनीचे उदाहरण आहे. तर या ठिकाणी आपण क्वेश्चन नंबर फर्स्टमधला अ क्वेश्चन पाहिला. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ब क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. ब क्वेश्चन काय आहे, जोड्या जुळवा. आणि ब मधला पहिला क्वेश्चन काय दिलेला आहे आपण ते पाहू. आता या ठिकाणी बघा तुम्हाला दोन गट दिलेले आहेत, गट अ आणि गट ब. आणि आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहेत, योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. आता गट अ मध्ये ऑप्शन नंबर फर्स्ट काय दिलेला आहे बघा, एकल व्यापारी संस्था. ऑप्शन नंबर फर्स्ट काय आहे, एकल व्यापारी संस्था. तर या ठिकाणी गट ब मधलं ॲन्सर काय येणार आहे आपलं, ऑप्शन नंबर 7 एकट्याची मालकी. एकल व्यापारी संस्था एकट्याची मालकी. त्यानंतर सेकंड ऑप्शन काय दिलेलं आहे बघा, संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय. संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय. तर या ठिकाणी यासाठी कोणती जोडी येणार आहे, गट ब मधील 5 नंबरची संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसाय 5 नंबरची जोडी बरोबर येणार आहे करता. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे भागीदारी कायदा. आता भागीदारी कायद्यासाठी गट ब मधली कोणती जोडी योग्य ठरणार आहे, तर ऑप्शन नंबर फर्स्ट 1932. त्यानंतर बघा नेक्स्ट ऑप्शन आहे संयुक्त भांडवली संस्था. नेक्स्ट ऑप्शन काय आहे, संयुक्त भांडवली संस्था किंवा त्यालाच आपण काय म्हणतो, कंपनी. तर या ठिकाणी गट ब मधलं आन्सर काय येणार आहे, ऑप्शन नंबर थर्ड कृत्रिम व्यक्ती. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे सहकारी संस्था. नेक्स्ट ऑप्शन काय आहे, सहकारी संस्था. आणि यासाठी गट ब मधील योग्य जोडी कोणती येणार आहे, तर ऑप्शन नंबर 8 समान मताधिकार. कोणतं ऑप्शन येणार आहे, समान मताधिकार. तर अशा प्रकारे काय करता येतील आपल्याला, ह्या जोड्या लावता येतील. एकल व्यापारी संस्थेसाठी कोणती आपण पाहिली? तर एकल व्यापारी संस्थेसाठी ऑप्शन नंबर किती येणार? 7, एकट्याची मालकी. संयुक्त हिंदू कुटुंब व्यवसायासाठी ऑप्शन नंबर 5, करता. त्यानंतर भागीदारी कायदा ऑप्शन नंबर फर्स्ट 1932. संयुक्त भांडवली संस्था ऑप्शन नंबर थर्ड, कृत्रिम व्यक्ती. आणि सहकारी संस्था ऑप्शन नंबर 8, समान मताधिकार. तर अशा प्रकारे आपल्याला जोड्या जुळवता येतील. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर ब मधील सेकंड क्वेश्चन तोच आहे बघा, जोड्या जुळवा. आता यामध्ये पण बघा गट अ दिलेला आहे, गट ब दिलेला आहे आणि आपल्याला योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. आता गट अ मध्ये फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे खाजगी कंपनी. आता खाजगी कंपनीसाठी गट ब मधील योग्य ती जोडी काय असणार आहे? तर जास्तीत जास्त 200 सभासद. ऑप्शन नंबर किती येणार? थर्ड येणार तुमचा. खाजगी कंपनी जास्तीत जास्त 200 सभासद. त्यानंतर बघा सेकंड ऑप्शन आहे सार्वजनिक कंपनी. तर सार्वजनिक कंपनीसाठी तुमची जोडी काय येणार आहे? तर किमान किती सभासद असतात? 7 सभासद किंवा कमीत कमी 7 सभासद. म्हणून ऑप्शन नंबर 4 काय येणार आहे ॲन्सर, किंवा ऑप्शन नंबर 4 ही जी काय गट ब मधली जोडी आहे ती योग्य ठरणार आहे. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे सरकारी कंपनी. याच्यासाठी गट ब मधील कोणती योग्य जोडी असणार आहे? 51% भागभांडवल सरकारी असते, म्हणजे ऑप्शन नंबर फर्स्ट. त्यानंतर वैधानिक कंपनी. वैधानिक कंपनी यासाठी ॲन्सर आपलं येणार आहे गट ब मधलं आयुर्विमा महामंडळ. हे काय आहे? वैधानिक कंपनीचं उदाहरण आहे. आणि त्यानंतर लास्टचा ऑप्शन आहे मर्यादित दायित्व भागीदारी. मर्यादित दायित्व भागीदारी यासाठी काय येणार आहे आपलं ॲन्सर गट ब मधलं ऑप्शन नंबर 10, कमीत कमी 2 भागीदार. तर अशा प्रकारे काय करता येईल आपल्याला, ह्या ज्या काही जोड्या आहेत तर त्या जोड्या जुळवता येतील. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधला क क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. क क्वेश्चन आहे, खालील प्रत्येक विधानासाठी एक शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. क्वेश्चन काय दिलेला आहे? खालील प्रत्येक विधानासाठी एक शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, वेगवेगळे विधाने दिलेली आहेत आणि त्या विधानासाठी आपल्याला एक शब्द, शब्दसमूह किंवा संज्ञा सुचवायची आहे.
त्यामध्ये बघा, पहिलं विधान काय दिलेलं आहे ते आपण पाहू. व्यवसायाचा असा मालक जो एकटाच त्याच्या व्यवसायाचे व्यवस्थापन करतो व निर्णय घेतो. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय येणार आहे? तर एकल व्यापारी. ॲन्सर काय येणार आहे? एकल व्यापारी. म्हणजे एकल व्यापारीच असतो की जो काय करत असतो, व्यवसायाचा असा मालक असतो की जो एकटाच त्याच्या व्यवसायाचे व्यवस्थापन करत असतो आणि व्यवसायाचे निर्णय घेत असतो. त्यानंतर बघा, दुसरे विधान काय दिलेलं आहे आपण पाहू. दुसरे विधान आहे संयुक्त हिंदू कुटुंबातील वरिष्ठ व्यक्ती. आता संयुक्त हिंदू कुटुंबातील वरिष्ठ व्यक्तीला काय म्हटलं जातं? तर कर्ता. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येणार आहे, शब्द काय येणार आहे? तर कर्ता. त्यानंतर पुढचे उदाहरण आहे संयुक्त हिंदू कुटुंबातील सदस्य. तर संयुक्त हिंदू कुटुंबातील जे सदस्य असतात तर त्यांना काय म्हटलं जातं? सहकर्ते असं म्हटलं जातं. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय येणार आहे? सहकर्ते, किंवा त्यांनाच काय म्हटलं जातं? सहसदस्य असं देखील म्हटलं जातं. म्हणजे सहकर्ते किंवा सहसदस्य या दोन्हीपैकी कोणता पण शब्द तुम्ही लिहू शकता. त्यानंतर बघा, पुढचे उदाहरण आहे किंवा पुढचे विधान आहे कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती. कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती, तर तिला आपण काय म्हणतो? कंपनी. म्हणून या ठिकाणी तुमचं ॲन्सर काय येणार आहे? कंपनी, किंवा त्यालाच काय म्हटलं जातं? संयुक्त भांडवली संस्था. कंपनी किंवा संयुक्त भांडवली संस्था. तर यापैकी तुम्ही काय करू शकता? दोन्हीपैकी कोणता पण शब्द लिहू शकता. कायद्याने निर्माण केलेली कृत्रिम व्यक्ती म्हणजे कंपनी किंवा संयुक्त भांडवली संस्था. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे भागीदारीचा करार करणारी व्यक्ती. विधान काय आहे? भागीदारीचा करार करणाऱ्या व्यक्ती. तर भागीदारीचा करार करणाऱ्या व्यक्तींना काय म्हटलं जातं? भागीदार असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? भागीदार. त्यानंतर पुढचे विधान आहे संयुक्त भांडवली संस्थेचे भाग विकत घेणारी व्यक्ती. आता संयुक्त भांडवली संस्थेची भाग घेणारी व्यक्ती, तर त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? भागधारक. त्या व्यक्तीला काय म्हटलं जातं? भागधारक. म्हणून या ठिकाणी तुमचं ॲन्सर काय येणार आहे? भागधारक. त्यानंतर नेक्स्ट विधान दिलेलं आहे संयुक्त भांडवली संस्थेची अधिकृत स्वाक्षरी किंवा सही, तर त्याला काय म्हटलं जातं? नाममुद्रा.
म्हणजे कंपनीची जी काय अधिकृत सही असते तर त्याला काय म्हटलं जातं? नाममुद्रा असं म्हटलं जातं. म्हणून या ठिकाणी तुमचा शब्द काय येणार आहे? नाममुद्रा. त्यानंतर नेक्स्ट विधान दिलेलं आहे, लोकसभा अथवा विधानसभेच्या विशेष कायद्यान्वये स्थापन केलेली कंपनी. आता लोकसभा अथवा विधानसभेमध्ये विशेष कायदा संमत करून स्थापन केलेली जी काही कंपनी असते तर त्या कंपनीला काय म्हटलं जातं? वैधानिक कंपनी. म्हणून या ठिकाणी काय आन्सर येणार आहे आपलं? वैधानिक कंपनी. तर अशा प्रकारे आपल्याला या प्रत्येक विधानासाठी अशा प्रकारे शब्द सुचवता येतील. पहिल्या विधानासाठी आपण काय पाहिला, कोणता शब्द येणार आहे या ठिकाणी पहिल्या विधानासाठी? तर एकल व्यापारी. दुसऱ्या विधानासाठी कर्ता. तिसऱ्या विधानासाठी कोणता येणार आहे? सहकर्ते किंवा सहसदस्य. त्यानंतर चौथ्या विधानासाठी कोणता शब्द येणार आहे? तर कंपनी किंवा संयुक्त भांडवली संस्था. पाचव्या विधानासाठी कोणता शब्द येणार आहे? भागीदार. सहाव्या विधानासाठी कोणता शब्द येणार आहे? भागधारक. सातव्या विधानासाठी कोणता शब्द येणार आहे? नाममुद्रा किंवा त्यालाच आपण बोधचिन्ह देखील म्हणू शकतो. त्यानंतर आठव्या विधानासाठी कोणता शब्द येणार आहे? वैधानिक कंपनी. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधला ड क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. ड क्वेश्चन आहे, खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. क्वेश्चन काय आहे? खालील विधाने बरोबर की चूक ते लिहा. त्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, संयुक्त भांडवली संस्था ही अनेक व्यक्तींचे ऐच्छिक संघटना आहे. काय म्हटलेले? संयुक्त भांडवली संस्था ही अनेक व्यक्तींची ऐच्छिक संघटना आहे. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय येणार आहे? बरोबर, किंवा हे विधान काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर सेकंड नंबरचं विधान काय दिलेलं आहे बघा, कंपनी हा व्यवसाय संघटनेचा औपचारिक प्रकार आहे. तर हे विधान पण काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर पुढचे विधान दिलेलं आहे, कंपनीची नोंदणी करणे सक्तीचे आहे. तर हे विधान पण काय आहे? बरोबर आहे. त्यानंतर संयुक्त भांडवली संस्था ही नैसर्गिक व्यक्ती आहे. तर हे विधान काय असणार आहे आपलं? चूक. कारण का? तर संयुक्त भांडवली संस्था ही नैसर्गिक व्यक्ती नसून काय आहे? कृत्रिम व्यक्ती आहे. त्यानंतर नेक्स्ट विधान दिलेलं आहे, संयुक्त भांडवली संस्थेस स्वतःचे कायदेशीर अस्तित्व नाही. तर हे विधान पण काय आहे? चूक. का? तर संयुक्त भांडवली संस्थेस कायद्यानुसार काय आहे? स्वतंत्र अस्तित्व आहे किंवा कायदेशीर अस्तित्व आहे. नेक्स्ट विधान दिलेलं आहे, सार्वजनिक कंपनीच्या भागधारकांची जबाबदारी मर्यादित असते. तर हे विधान काय येणार आहे? बरोबर. सार्वजनिक कंपनीच्या भागधारकांची जबाबदारी ही मर्यादित असते. त्यानंतर पुढचे विधान दिलेलं आहे, कंपनीस दीर्घकाळ टिकणारे सातत्यपूर्ण आयुष्य आहे. तर हे विधान पण काय आहे? बरोबर आहे. नेक्स्ट विधान आहे, संयुक्त भांडवली संस्थेमध्ये मालकी व व्यवस्थापन वेगळे नाही. तर हे विधान चूक आहे. का? तर संयुक्त भांडवली संस्थेमध्ये किंवा कंपनीमध्ये मालकी व व्यवस्थापन याच्यामध्ये काय आहे? वेगळेपणा आहे. त्यामुळे हे विधान काय आहे? चूक आहे. त्यानंतर बघा पुढचे विधान दिलेलं आहे, संचालक मंडळ कंपनीचे व्यवस्थापन पाहते. तर बरोबर आहे, संचालक मंडळच कंपनीचे व्यवस्थापन पाहते. तर अशा प्रकारे हे विधाने आपल्याला चूक आहेत का बरोबर आहेत ते सांगता येईल. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ई क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. ई क्वेश्चन आहे, खालील विधाने पूर्ण करा. ई क्वेश्चन काय आहे? खालील विधाने पूर्ण करा. त्यामध्ये पहिले विधान दिलेलं आहे, कंपनीची स्थापना कायद्यानुसार होत असल्यामुळे तिला डॉट डॉट असे म्हणतात. काय म्हटलेले? कंपनीची स्थापना कायद्यानुसार होत असल्यामुळे तिला डॉट डॉट असे म्हणतात. तर या ठिकाणी रिकाम्या जागी कोणता शब्द येणार आहे? तर कृत्रिम व्यक्ती. कृत्रिम व्यक्ती म्हणजे कंपनीची स्थापना कायद्यानुसार होत असल्याने कंपनीला आपण काय म्हणतो? कृत्रिम व्यक्ती असे म्हणतो. म्हणून या ठिकाणी रिकाम्या जागी कोणते शब्द येणार आहे? कृत्रिम व्यक्ती. त्यानंतर बघा दुसरे विधान दिलेलं आहे, ज्या कंपनीची नोंदणी स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते त्या कंपनीस डॉट डॉट म्हणतात. तर या ठिकाणी रिकाम्या जागी कोणता शब्द येणार आहे? वैधानिक कंपनी. वैधानिक कंपनी, कारण आपल्याला माहिती आहे की वैधानिक कंपनीची जी काही स्थापना असेल तर ती कशी केली जाते? तर स्वतंत्र कायदा संमत करून स्थापना केली जाते किंवा नोंदणी केली जाते. म्हणून या ठिकाणी ॲन्सर काय येणार आहे? वैधानिक कंपनी. ज्या कंपनीची नोंदणी स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते त्या कंपनीस वैधानिक कंपनी असे म्हणतात. त्यानंतर बघा नेक्स्ट विधान काय दिलेलं आहे, ज्या कंपनीच्या सभासदांची संख्या ही एकच असते तिला डॉट डॉट म्हणतात. तर सभासदांची संख्या एकच आहे म्हणजे ती कंपनी कोणती असणार आहे? एक व्यक्ती कंपनी. कोणती असणार आहे? एक व्यक्ती कंपनी. म्हणून रिकाम्या जागी कोणता शब्द येणार आहे? एक व्यक्ती कंपनी. त्यानंतर बघा नेक्स्ट विधान दिलेले आहे, सूचीबद्ध कंपनीने कंपनी कायद्यातील तरतुदींचे आणि डॉट डॉटच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन केले पाहिजे. आता जी काही सूचीबद्ध कंपनी आहे तर त्या कंपनीने कंपनी कायद्यातील तरतुदी त्याचबरोबर भारतीय भारतीय प्रतिभूती विनिमय मंडळ च्या मार्गदर्शक तत्वांचे पालन केले पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपलं रिकाम्या जागी काय ॲन्सर येणार आहे तर भारतीय प्रतिभूती विनिमय मंडळ. म्हणजे सूचीबद्ध कंपनीला कंपनी कायदा आणि भारतीय प्रतिभूती विनिमय मंडळाने दिलेली जी काही मार्गदर्शक तत्वे असतील किंवा नियम असतील तर त्यांचं काय करावं लागतं, पालन करावं लागतं. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील फ क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. कंसातील अचूक पर्याय निवडा. क्वेश्चन काय आहे, कंसातील अचूक पर्याय निवडा. आता या ठिकाणी बघा आपल्याला गट अ आणि गट ब दिलेला आहे आणि या ठिकाणी गट अ मध्ये काही जागा रिकाम्या दिलेल्या आहेत आणि गट ब मध्ये पण काही जागा रिकाम्या दिलेल्या आहेत आणि त्या रिकाम्या जागी आपल्याला काय करायचं आहे, अचूक पर्याय निवडायचा आहे. आता या ठिकाणी बघा गट अ मध्ये फर्स्ट ऑप्शन दिलेला आहे खाजगी कंपनी आणि गट ब मध्ये रिकामी जागा दिलेली आहे. तर आता गट ब मध्ये काय येणार आहे, जास्तीत जास्त जास्तीत जास्त 200 सभासद. गट ब मध्ये रिकाम्या जागी काय येणार आहे, जास्तीत जास्त 200 सभासद. म्हणजे खाजगी कंपनीचा विचार केला तर खाजगी कंपनीमध्ये जास्तीत जास्त किती सभासद असतात, तर 200 सभासद असतात. म्हणून गट ब मध्ये रिकाम्या जागी काय येणार, जास्तीत जास्त 200 सभासद. त्यानंतर बघा ऑप्शन सेकंड दिलेला आहे सार्वजनिक कंपनी. सार्वजनिक कंपनी तर या ठिकाणी काय येणार, कमीत कमी कमीत कमी 7 सभासद, कमीत कमी 7 सभासद. म्हणजे सेकंड ऑप्शनच्या रिकाम्या गट ब मध्ये रिकाम्या जागी काय तुमचं ॲन्सर येणार, तर कमीत कमी 7 सभासद. त्यानंतर बघा गट अ मधला थर्ड ऑप्शनच्या ठिकाणी आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे आणि गट ब मध्ये आहे सभासदांची मर्यादित देयता. तर या ठिकाणी आपलं ॲन्सर काय येणार आहे, मर्यादित कंपनी. म्हणजे मर्यादित कंपनीचा जर विचार केला तर मर्यादित कंपनीच्या सभासदांची जी काही देयता असते तर ती कशी असते, सॉरी अमर्यादित कंपनी, तर अमर्यादित कंपनीच्या सभासदांची देयता ही कशी असते, अमर्यादित. म्हणून या ठिकाणी थर्ड ऑप्शनच्या ठिकाणी काय येणार आहे? अमर्यादित कंपनी. त्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे भारताबाहेर नोंदवलेली, भारताबाहेर नोंदवलेली आणि गट ब मध्ये रिकामी जागा दिलेली आहे. तर या ठिकाणी ॲन्सर काय येणार आहे आपलं? विदेशी कंपनी. म्हणजे बघा या ठिकाणी गट अ मध्ये खाजगी कंपनी, फर्स्ट ऑप्शन काय दिलेला आहे? खाजगी कंपनी. तर या ठिकाणी गट ब मध्ये काय येणार आहे? जास्तीत जास्त 200 सभासद. सेकंड ऑप्शन आहे सार्वजनिक कंपनी. ब गटामध्ये ॲन्सर काय येणार आहे? कमीत कमी 7 सभासद. त्यानंतर गट अ मध्ये थर्ड ऑप्शनच्या ठिकाणी रिकामी जागा काय येणार आहे? तर अमर्यादित कंपनी. आणि फोर्थ ऑप्शन भारताबाहेर नोंदवलेली, तर गट ब मध्ये ॲन्सर काय येणार आहे? विदेशी कंपनी. तर अशा प्रकारे आपल्याला काय करता येतील? अचूक पर्याय सुचवता येतील किंवा निवडता येतील. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ह क्वेश्चन काय दिलेला आहे आपण पाहू. क्वेश्चन नंबर फर्स्टमधील ह क्वेश्चन, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. क्वेश्चन काय आहे? खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. आता वाक्य पहिले काय आहे ते आपण बघू. तर पहिले वाक्य आहे, वैधानिक कंपनीची नोंदणी कंपनी कायद्याअंतर्गत केली जाते. तर या ठिकाणी काय येणार आहे? तर वैधानिक कंपनीची नोंदणी लोकसभा अथवा विधानसभेत स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते. म्हणजे कंपनी कायद्याअंतर्गतच्या ऐवजी या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे? तर लोकसभा अथवा विधानसभेत स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते. त्यानंतर दुसरे वाक्य आहे, दुय्यम कंपनीस दुसऱ्या कंपनीचे अर्ध्यापेक्षा म्हणजेच 50% जास्त भाग भांडवल धारण करते. काय म्हटलेले? दुय्यम कंपनी दुसऱ्या कंपनीचे अर्ध्यापेक्षा जास्त भाग भांडवल धारण करते. तर या ठिकाणी शब्द काय आहे? दुय्यम कंपनी. तर हा चुकीचा शब्द आहे. तर याच ठिकाणी कोणता शब्द असला पाहिजे? धारक कंपनी. म्हणून या ठिकाणी काय येणार आहे? धारक कंपनी दुसऱ्या कंपनीचे अर्ध्यापेक्षा जास्त भागभांडवल धारण करते. त्यानंतर तिसरे वाक्य काय दिलेले आहे बघा, खाजगी कंपनीसाठी कमीत कमी 7 सभासद असले पाहिजेत. आता या ठिकाणी अधोरेखित कोणता शब्द केलेला आहे? 7 सभासद. तर याऐवजी काय असलं पाहिजे? तर 2 सभासद.
2 सभासद. म्हणजे खाजगी कंपनीसाठी कमीत कमी किती सभासद आवश्यक असतात? 2 सभासद आवश्यक असतात. म्हणून या ठिकाणी आन्सर काय येणार आहे आपलं, किंवा अधोरेखित शब्दाच्या जागी कोणता शब्द येणार आहे? 2 सभासद. त्यानंतर बघा पुढचे उदाहरण किंवा वाक्य दिलेलं आहे, सार्वजनिक कंपनीत जास्तीत जास्त 200 सभासद असू शकतात. या ठिकाणी कोणता शब्द अधोरेखित केलेला आहे? सार्वजनिक कंपनीत. तर नाही, सार्वजनिक कंपनीत नाही, तर या ठिकाणी कोणता शब्द आला पाहिजे? खाजगी कंपनीत. खाजगी कंपनीत जास्तीत जास्त 200 सभासद असू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला अधोरेखित शब्द दुरुस्त करून त्या ठिकाणी काय करता येईल, हे शब्द लिहिता येतील. त्यामध्ये बघा पहिल्या वाक्यामध्ये आपण पाहिलं की जे काही वैधानिक कंपनीची नोंदणी कंपनी कायद्याअंतर्गत केली जाते, तर कंपनी कायद्याअंतर्गत नाही, तर लोकसभा अथवा विधानसभेत स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते. त्यानंतर दुसरे वाक्य आहे, दुय्यम कंपनी दुसऱ्या कंपनीचे अर्ध्यापेक्षा जास्त भागभांडवल धारण करते. तर या ठिकाणी दुय्यम कंपनी नाही, तर आपलं उत्तर काय असणार आहे? धारक कंपनी दुसऱ्या कंपनीचे अर्ध्यापेक्षा जास्त भागभांडवल धारण करते. त्यानंतर क्वेश्चन नंबर थर्ड किंवा थर्ड नंबरचं वाक्य आहे, खाजगी कंपनीसाठी कमीत कमी 7 सभासद असलेच पाहिजेत. तर या ठिकाणी 7 नाही, तर किती असले पाहिजेत? 2 सभासद असले पाहिजेत. त्यानंतर पुढचे वाक्य आहे, सार्वजनिक कंपनीत जास्तीत जास्त 200 सभासद असू शकतात. आता या ठिकाणी सार्वजनिक कंपनीत नसून तर काय असलं पाहिजे? खाजगी कंपनीत जास्तीत जास्त 200 सभासद असू शकतात. तर अशा प्रकारे आपण जो सेकंड नंबरचा चॅप्टर आहे, तर या चॅप्टरमधला जो काही फर्स्ट क्वेश्चन आहे तर तो फर्स्ट क्वेश्चन आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. राहिलेले जे काही नेक्स्ट क्वेश्चन आहेत तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.